Kunal Kamra सध्या कायद्याच्या कचाट्यात सापडला आहे हे सर्वांनाच माहित आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर त्याने विडंबनात्मक कविता केली आणि ज्याला चाल होती बॉलिवूडच्या एका प्रसिद्ध गाण्याची. यानंतर त्याला समन्स बजावण्यात आले. दोनदा समन्स बजावले तरी तो पोलीस ठाण्यात आला नाही. त्यानंतर आता तिसरा समन्स सुद्धा बजावण्यात आलाय. कुणाल कामराने दोन फेब्रुवारीला मुंबईतील युनिकॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये the habitat या स्टुडिओमध्ये नया भारत हा स्टँडअप कॉमेडी शो सादर केला होता. या शोमध्ये अनेक प्रेक्षक सुद्धा होते. आता चर्चा होते ती म्हणजे प्रेक्षकांनाच नोटिसा गेल्याबद्दल. सर्वांचं असं म्हणणं आहे की प्रेक्षकांना बोलवणं कितपत योग्य आहे. भारतीय दंड संहितेच्या कलम एकशे एकोणऐंशी अंतर्गत मुंबई पोलिसांनी प्रेक्षकांना नोटिसा बजावलं. या कलमांतर्गत पोलिसांना प्रेक्षकांना चौकशीसाठी बोलवण्याचा अधिकार असतो आणि याच अंतर्गत आता पोलिसांना या नोटिसा गेल्या आहेत. पण आता प्रेक्षकांनीच प्रश्न उपस्थित केला आहे की अशा कार्यक्रमांना जाणं सुद्धा गुन्हा आहे का? यावर आता वेगवेगळे रिप्लाय येताना आपल्याला दिसतात. तुमचं याबद्दल काय मत आहे हे सुद्धा कळवायला विसरू नका. पण त्याचबरोबर कुणाल कामराच्या त्या गाण्यानंतर अनेक दोन गाणी सुद्धा आली होती. kunal kamra थांबत नाही, त्याला आता भारतीय मीडिया त्याचबरोबर अनेक जण वेगवेगळे प्रतिसाद देताना दिसतात. पण चाहत्यांनी मात्र निश्चितच त्याला सपोर्ट केला आहे. सोबतच एक ते दोन प्रेक्षकांना चौकशीसाठी बोलवण्याचा अधिकार पोलिसांना आहेच, पण या सर्वाचे पुरावे ऑनलाईन असल्यामुळे प्रेक्षकांना तसं नोटीस बजावण्याचं काहीच कारण नव्हतं असंही तज्ज्ञ म्हणतात. तुमचं याच्यावर मत काय आहे हे कळवायला विसरू नका आणि याच प्रकारच्या अपडेट व्हिडिओसाठी Only Maniniला जरूर सबस्क्राईब करा.